विरार पूर्व विभागात महावितरण कंपनीचा अनागोंदी कारभार. अपुरे मनुष्यबळ व अपुरी साधन सामग्रीमुळे वेळी अवेळी कधीही लाईट जाणे, तरीही अवाजवी वाढीव बिल येणे व बिल त्वरित न भरल्यास पूर्वसूचना न देता वीज पुरवठा खंडित करणे, जुने फॉल्टीमीटर न बदलणे, लाईट गेल्यानंतर चौकशीसाठी फोन केल्यास स्थानिक कार्यालयातील फोन व्यस्त असणे या व इतर प्रलंबित मागण्यांसाठी अतिरिक्त कार्यकारी अभियंता विरार पूर्व उपविभाग महावितरण कार्यालय, जीवदानी रोड येथे याबाबत जाब विचारण्यासाठी मनवेलपाडा विभागातील सर्व नगरसेवक, विविध गृहनिर्माण संकुले, चाळ कमिटी पदाधिकारी, स्थानिक नागरिक, विभागीय कमिटी पदाधिकारी, सदस्य, महिला मंडळ कार्यकर्ते यांनी शनिवारी दिनांक 8 जून 2024 रोजी सकाळी 11 वाजता निवेदन दिले.
अनधिकृत जमिनीवर ट्रान्सफॉर्मर लावायला सांगितलं.
हे बघा, याचं असं आहे,
जिकडे 100-100, 100-100 लोकांच्या कनेक्शन आहे, बरोबर आहे, किंवा त्याच्यापेक्षा जास्त कनेक्शन आहे, प्रचंड मोठ्या प्रमाणात, एकाला पण तुम्ही सांगितलं.
अधिकृत
अधिकृतवाल्यांना तुम्ही सगळे नियम दाखवतात, अमुक बाय अमुक मीटरची जागा द्या, ती आम्हाला रजिस्टर करून द्या. आणि इकडे हा विरार पूर्व भाग आहे ना, एकदम फार गरीबीत गरीब लोक राहणारे आहेत, चाळीमध्ये राहणारे आहेत, असे सगळे. पाणी आलं, लाईट गेला, पाणी वरती चढू शकत नाही, पाणी वाहून जातो, परत त्यांची अडचण, अशा अनेक अडचणी आहेत. सकाळी नोकरीला जाणार आहे, तुमच्या पाण्यामुळे, आमच्या लाईटमुळे पाण्याच्या वेगळ्या वेगळ्या वेळा बदलतात आणि त्यांना बिचाऱ्यांना कामाला जायचं, पाणी भरायचं. असा चाळ एरिया आहे का तिकडे पाणी आलं 3 तास त्यांना बिचाऱ्यांना पाण्यासाठी लागायला लागतं. कधीतरी रात्री 12ला येतो, 1ला येतो, 1ला पाणी आलं का 3 वाजेपर्यंत, 4 वाजेपर्यंत ते बिचारे जागे असतात, परत सकाळी उठून ड्युटीला जायला. अशा असंख्य अडचणी आहेत. तुमच्या अडचणी काय असेल तुम्ही सांगा ना, आम्ही तुम्हाला कुठचं सहकार्य नाही करत. तुमच्या विभागाकडनं कसलाही सबस्टेशन असो, काही असो, कुठेही सहकार्य होत नाही, काहीच नाही. म्हणजे एवढ्या योजना सगळं झाल्या, एवढं तुम्हाला काय अडचणी असेल तुम्ही सांगायचं का बाबा आम्हाला या अडचणी आहेत. नियम तुमच्याकडे अनेक आहेत, तुमच्याकडे तुम्ही तुमच्यामुळे जर नुकसान झालं तर तुम्हाला भरपाई द्यायची असते. शेवटी आम्हाला नागरिकांना ते जागरूक करायला लागेल का बाबा या कायद्यानुसार तुम्ही तक्रार करा आणि यांच्याकडनं भरपाई घ्या. केसेस करायला लागतील, आम्ही मदत करू लोकांना पाहिजे तशी. आम्ही अधिकाऱ्यांच्या वरती तक्रारी करत नाही, चला जाऊन द्या, त्यांना अडचण आहे, त्यांना साधन सामुग्री कमी मिळते म्हणून. आता आम्हाला आता उद्यापासून ते करायला लागेल, तुमच्याच तक्रारी सगळ्यांच्या करायला लागतील.
VPL YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.